तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये गव्हाचं पीठ ओतून पाहिलं आहे का? अर्थात नसेलच पाहिलं. नवीन रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे पहा, मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 चमचे रवा घालायचा आहे. इथे मी जाड रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बारीक रवा वापरला तरी चालणार आहे. 2 चमचे रवा घातला की त्यानंतर आपल्याला एक वाटी भरून गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपण जे चपात्यांसाठी पीठ वापरतो गव्हाचं तेच या ठिकाणी मी वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. लागलं पाणी तर आपण नंतर ॲड करूया. त्यानंतर आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे. इथे मी मोठं लिंबू होतं म्हणून अर्धच पिळलेलं आहे. जर छोटं असेल तर तुम्ही अख्खं पिळलं तरी चालणार आहे. आणि मिक्सरला आपल्याला याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी इथे एक वाटी भरून पाणी वापरलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ तर आपल्याला एक वाटी पाणी लागलेलं आहे. तर तुम्हाला पाणी कमी जास्तसुद्धा लागू शकतं. आपल्या गव्हाच्या पिठाची क्वांटिटी किंवा क्वालिटीवर सुद्धा अवलंबून असतं. त्यानंतर इथे मी एका भांड्यामध्ये हे सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटासाठी आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे, म्हणजे रवा अगदी छान फुगतो. तर इथे पहा, 10 मिनिटं झाल्यानंतर आपण पाहूया हे पीठ अगदी थोडंसं घट्टसरसुद्धा झालेलं आहे. यामध्ये रवा असल्यामुळे हे पीठ थोडंसं घट्ट होतं. तर चला, त्यानंतर आपल्याला बारीक कट केलेला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत बारीक कट करून. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली की 1 चमचा भरून आपल्याला त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे भाजून घातले की त्यामध्ये मस्त अशी टेस्ट येते. जिरे घातले की आपल्याला अगदी थोडासा सोडा घालायचा आहे. खूप जास्त सोडा घालू नका, अगदी चिमूटभर यामध्ये सोडा घाला. सोडा घातला की छान हे व्यवस्थित फेटून घ्या. आपण त्यामध्ये लिंबू आणि सोड्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हा पदार्थ अगदी छान होणार आहे. तर पहा, सोडा घातल्यानंतर की आपल्याला एकसारखं असं पीठ मस्त असं फेटून घ्यायचं आहे. तर चला, पीठ फेटून झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तेल गरम करायचं, त्यानंतर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते तेल गरम झालं आहे की नाही. त्यामध्ये आपलं थोडंसं पीठ टाकायचं. पीठ लगेच वरती आलं की तेल अगदी छान गरम झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला गव्हाच्या पिठाचे छान असे गोल गोल भजी सोडायचे आहेत. बघा आहे की नाही मस्त अशी रेसिपी. नेहमीच आपण बटाट्याची किंवा कांदा भजी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या करतो, तर एकदा नक्कीच या पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाची भजी करून पहा. तर पहा, तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच वर आलेले आणि छान असे फुगलेले सुद्धा आहेत, त्यामुळे मस्त असे खुसखुशीत होतात.
तर तेलामध्ये बसेल तेवढेच आपण हे गव्हाच्या पिठाची भजी सोड आणि दोन्ही साईडनी गोल्डन होईपर्यंत मस्त अशी तळून घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर पहा, एका साईडनी तळल्यानंतर मी पलटी करून घेतलेली आहे, तर दुसऱ्या साईडनी सुद्धा मस्त आपल्याला गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये कांदासुद्धा घालू शकता किंवा सिमला मिरची किंवा कोबीसुद्धा बारीक कट करून घालू शकता. तुम्हाला जी भाजी आवडेल तुम्ही त्यामध्ये घालू शकता. इथे पाहू शकता मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत इथे मी भजी तळून घेतलेली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला, एका प्लेटमध्ये सगळी भजी काढून घेतल्यानंतर अशाच पद्धतीने इथे मी सगळी भजी करून घेणार आहे. तुम्ही पाहुणे आल्यावर करा किंवा अगदी तोंडाला चव नसेल आणि तुम्ही जर ही गव्हाच्या पिठाची भजी करून झटपट खाल्ली तर अगदी तोंडाला चवसुद्धा येईल. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 6 मिनिटात ही भजी करून तयार होतात. तर चला, दुसरीसुद्धा भजी आपण तेलामध्ये सोडलेली आहे, तीसुद्धा आपल्या दोन्ही साईडनी गोल्डन रंगापर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. मस्त असे अगदी खुसखुशीत होतात. एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने करून पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही, दुसरीसुद्धा भजी मस्त गोल्डन रंगापर्यंत मी तळून घेतलेली आहे. तर ही सुद्धा भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी सगळी भजी करून घेणार आहे. पहा, इथे अगदी झटपट होतात आणि खूप जास्त तेलसुद्धा लागत नाही. अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी मस्त अशी तयार होते. तुम्हाला पावसाळा सुरू आहे आणि कोणती तरी भजी खाऊशी वाटतात पण ती अगदी झटपट करायची, तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच करून पहा. त्यामध्ये आपण कढीपत्ता घातला आहे ना, त्यामुळे अगदी भन्नाट अशी चव येते. तर पहा, इथे मी सगळी भजी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे आणि आपल्याला दोन्ही साईडनी सुद्धा ही सुद्धा भजी गोल्डन रंगापर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी गोल्डन रंगापर्यंत मी तळून घेतलेली आहे. तर ही सुद्धा भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि माझी इथे सगळी भजी करून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.